वाई मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी, आमदार मकरंद पाटील विजयी चौकार मारणार का याबाबत संपूर्ण मतदारसंघाला उत्सुकता. नमस्कार, मी मोहित देवधर, आपण पाहत आहात Khandala breaking news. Makarand Patil आमदारकीचा चौकार मारणार का यंदा बदल घडणार अशी चर्चा सध्या वाई khandala mahabaleshwar मतदारसंघात चालू झालेली आहे. मतदारसंघात इच्छुकाची भाऊगर्दी झालेले सध्या दिसून येत आहे. यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांसह महायुतीतील उमेदवार देखील इच्छुक असल्याने यंदाच्या निवडणुकीवेळी बंडखोरी होणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आगामी निवडणुकीचा विचार करता वाई मतदारसंघातून राष्ट्रवादी तुतारी गटाचा उमेदवार कोण होईल याबाबत संपूर्ण मतदारसंघाला उत्सुकता लागलेली आहे. यामध्येच अनेक जण इच्छुक असल्याने सर्वांनी आपापल्या परीने गाव भेट दौरे असतील, जनसंपर्क वाढवण्यासाठी अनेक संघटनात्मक मोर्चे बांधणी या पद्धतीचे उपक्रम सुरू केलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. काही जण बंडखोरीच्या तयारीत आहेत, तरी देखील मकरंद आबा यांच्या विरोधात सर्वात सक्षम पर्याय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून श- माजी आमदार मदनराव पिसाळ यांच्या कुटुंबातील सदस्याला उमेदवारी मिळणार अशी चर्चा सध्या वाई मतदारसंघात जोर धरू लागलेली आहे. यासह नितीन सावंत असतील, त्याचप्रमाणे औद्योगिक सेलचे माजी जिल्हाध्यक्ष दत्तात्रय उर्फ बंडू ढमाळ यांचे देखील नाव चर्चेत आहे. आमदार मकरंद पाटील यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी मदन भोसले स्वतः किंवा कुटुंबातील व्यक्तींसाठी प्रयत्नशील असल्याचीही चर्चा आहे. मदन भोसले भाजपमध्ये राहून कुटुंबातीलच सदस्याला तुतारी हाती घ्यायला लावतील अशी शक्यता देखील नाकारता येत नाही. सध्या काँग्रेस पक्षात असलेले विराज शिंदे यांनीही विधानसभेसाठी रणशिंग फुंकले आहे. शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव, उपजिल्हा प्रमुख प्रदीप माने हे दोघे इच्छुक आहेत. ठाकरे गटाकडून उपजिल्हा प्रमुख अजित यादव व vidhansabha संघटक नंदकुमार घाडगे हे दोघे इच्छुक आहेत. मराठा क्रांती मोर्चातर्फेही उमेदवार देण्याची तयारी सुरू आहे. यामुळे इच्छुकांची भाऊगर्दी झाल्याने महाविकास आघाडी त्याचप्रमाणे महायुतीतील नेते मंडळी युती धर्म आघाडी धर्म पाळणार का, प्रत्येक जण तिकीट न दिल्यास बंडखोरी करत आपापली ताकद राजकीय वर्चस्व वाढवण्यासाठी सिद्ध करणार हे पाहणे निश्चितपणाने औत्सुक्याचे ठरणार आहे. khandala तालुक्याची भूमिका महत्वाची. khandala तालुक्याची भूमिका महत्वाची का, तर आजपर्यंत वाई khandala mahabaleshwar मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी khandala तालुक्याला मिळालेली नाही. यामुळेच यंदा उठाव होऊ शकतो, कारण प्रत्येक नेत्याने आजपर्यंत khandala तालुक्याचा उपयोग फक्त राजकारणासाठीच केला.
अशी सध्या चर्चा khandala तालुकावासियांमधून सुरू आहे. अशातच जर सर्व नेते एकवटले व सर्वानुमते एकच उमेदवार जर निश्चित करून khandala तालुक्याकडून देण्यात आला तर नक्कीच यावेळेसची निवडणूक काटेकी टक्कर होणार असल्याचे पाहायला मिळणार आहे. आयात उमेदवाराची देखील चर्चा. मकरंद पाटील यांच्या विरोधात सक्षम उमेदवार नसल्याने यावेळीच्या निवडणुकीत शरद पवार आयात उमेदवार देखील ऐनवेळी उभे करू शकतात अशी चर्चा सध्या मतदारसंघामध्ये आहे. यामध्ये विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे पुतणे व रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव विश्वजित राजे नाईक निंबाळकर तुतारी हाती घेणार असल्याच्या चर्चेला सध्या khandala wai mahabaleshwar मतदारसंघात उधाण आलेले आहे. ही होती एकंदरीतच इच्छुकांची भाऊगर्दी. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनातील आमदार कोण, नक्की तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा.